Chandrpur जिल्ह्यातील नागभीड येथे डॉक्टर दिलीप शिवरकर यांच्या मार्गदर्शनात ढीवर समाज भव्य महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी खासदार नामदेव किरसान, विजय वडेट्टीवार, यशवंत दिघोरे, धनराज मुंगले, विजय नान्हे, सतीश वारजुरकर, नरेंद्र हेमने, पारस नागरे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
स्वागत करीत आहे. माननीय विजयभाऊ वडेट्टीवार, महाराष्ट्र राज्य विरोधी पक्षनेते यांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. विजय वडेट्टीवार साहेब. कोण आला रे, कोण आला? विदर्भाचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे स्वागत रामपूरजी दिघोरे हे पुष्पगुच्छ देऊन करतील असे मी त्यांना विनंती करत आहे. यानंतर सकल दिवस कहाणी श्री गुलाबजी वाघदरे बेलगाव, श्री विष्णूजी रुईकर तोरगाव, श्री सुरेशजी डहारे, सौ पूजा उमेश मोहनकर चिमूर, श्री अशोकजी मारबते, श्री मनोजी दिघोरे बीसी या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी सामूहिक
त्यांच्या मेहनतीने समाजात रंग भरला जात आहे. समाजातील उच्च.
आणि आपल्याला प्रोत्साहित केलं, उत्साहित केलं आणि आपल्यासाठी विधानसभेमध्ये बरंच काही घेऊन आलं आणि नेहमी त्यांची साथ आणि मदत आपल्याला राहिलेली असेल. विधानसभेचे विरोधी पक्षनेते आमदार सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवार या ठिकाणी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. डॉक्टर सतीशभाऊ वारजुरकर, धनराजजी मुंगले, तसेच दिनेशजी चित्तूरवार, या ठिकाणी मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित दिलीपभाऊ शिवरकर, तसेच माननीय कृष्णाजी राऊत, मिलिंदजी भंडारे, भाग्यवानजी मेश्राम, तसेच हरिभाऊ भुरे महाराज, सौ मीनाक्षीताई गेडाम, गुलाबरावजी भांडारकर, सौ अरविंदजी मेश्राम, अरुणजी सहारे आणि समस्त या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेली सर्व गणमान्य मंडळी आणि.
आणि या मेळाव्यामध्ये सहभागी झालेले सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपल्या अनेक समस्या आपल्या समाज बांधवांनी सांगितल्या, त्याच पद्धतीनं माझ्याकडे एक समस्याचा डोंगर, एक गठ्ठा पूर्ण समस्याच्या समाजाकडून आलेल्या त्या माझ्याकडे सुपूर्द केला. आपल्या ज्या काही समस्या असतील त्याची अनेक समस्यांची जाणीव मला आहे आणि या समस्या मार्गी लावण्याचं काम करणारा यांचं कर्तव्य म्हणून आणि समस्याचं निराकरण करत असताना आपण स्वतः सुद्धा आपली जी सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे लक्ष देऊन आपल्या मुलाबाळांना चांगल्या पद्धतीचं.
तुम्ही काय करता आमच्यासाठी? आणि केवळ असं बोलून चालत नाही. त्यांचा राग एवढा मोठा असतो ना, त्या ठिकाणी उभं राहा, साधा माणूस तो उभा राहू शकत नाही. परंतु आम्ही गरिबी पाहिली आहे. त्यांनी बोललेल्या भावना ह्या आम्हाला सुद्धा टोचतात, टोचतात, अशा कळकळीच्या वेदना होतात. परंतु माझं दुःख मी सांगणार कोणाला? आता आम्ही यांचा हात पकडलेला आहे. साहेब, आम्ही आम्हाला तुम्ही आमदार बनवा नाही तर नका बनवा, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु आम्ही समाज समस्या मुक्त अभियान राबवलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.